नमस्कार, माझं नाव भरत साहेबराव बोळीज, राहणार पालखेड, तालुका निफाड, जिल्हा Nashik. माझं शैक्षणिक शिक्षण हे MSc organic chemistry आणि नेटसेट क्वालिफाईड आहे. मी 2009 ते 2021 हे फॅबटेक इंजिनिअरिंग कॉलेज म्हणून एक सोलापूरमध्ये एक कॉलेज होतं, तिथे मी जॉब केला. त्यानंतर कोविडची सिच्युएशन 2021मध्ये आल्यानंतर जॉबची शाश्वती राहिली नाही, त्यामुळे मग जी वडिलोपार्जित शेती होती त्यामध्ये काहीतरी करण्याचा विचार होता. पारंपरिक आमच्याकडे जनरली निफाड तालुक्यामध्ये द्राक्षाचं उत्पन्न घेतलं जातं, पण द्राक्ष हे मोनोक्रॉप पद्धतीमध्ये येतं. त्याला जर अवकाळीचा काही पाऊस झाला किंवा गारपीट जर झाली तर यामुळे खूप सारं नुकसान होतं आणि वर्षभराची मेहनत वाया जाते. त्याचबरोबर याला लागणारे रासायनिक खतं, त्याला लागणारे औषधं हे खूप प्रमाणात लागतात. मजूर भरोसे शेती आहेत. हे अवॉइड करायचं होतं मला, म्हणून मी इथे माझ्या 2.5 एकर क्षेत्रामध्ये फळबाग शेतीचं काम केलं, ज्यामध्ये मी आता तुम्ही बघितलंच आहे, ॲना सफरचंदाची जी व्हरायटी आहे ती इथे लागवड केली आहे. ही एक वर्ष जुनी झाडं आहेत. ही जनरली सफरचंदाची लागवड ही शिमला, हिमाचल प्रदेश, श्रीनगरमध्ये तिकडे केली जाते, जिकडे 6 महिने झाड हे सुप्त अवस्थेत म्हणजे डॉर्मन्सी पिरियडमध्ये असतं, त्यामुळे त्याची ग्रोथ मेंटेन होते. मग आम्ही इथे त्याच प्रकारचं वातावरण त्याच्यासाठी तयार केलं आणि पहिल्याच वर्षी खूप सुंदर फळं आलेली आहेत. ही फळं आम्ही जनरली मे महिन्याच्या एंडिंगला आणि जूनच्या सुरुवातीला हार्वेस्ट करू. जी शिमला तिकडची जी फळं आहेत ती सप्टेंबरमध्ये येतात, त्यामुळे आपण मार्केटच्या आधी फळं बाजारात आणू शकतो. हे बघून आता आम्हाला एक सुंदर रिझल्ट मिळाला आहे आणि याच पद्धतीने आम्ही पुढे याची लागवड वाढवण्याचा विचार करतो आहे.